समर्थ. स्वामी भक्त हो, अनेक अनुभव मी तुम्हाला इथे नेहमीच सांगत असते. अनेक लोक ते अनुभव मला माझ्यापर्यंत पोचवत असतात. ही स्वामींचीच कृपा की कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते अनुभव माझ्यापर्यंत पोचतात. असे अनेक स्वामी भक्त त्यांचे अनुभव सांगत असतात आणि मी ते तुमच्यापर्यंत पोचवत असते. ही सुद्धा स्वामींचीच कृपा. नरेंद्र कुमार तळवळकर हे निवृत्त आहेत आणि स्वामी त्यांना काय अनुभव देऊन गेले ह्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये अनेक दिवस असं येत होतं की आपण स्वामींचं ओवीबद्ध असं चरित्र लिहावं. एक दिवस त्यांनी श्री स्वामींना प्रार्थना केली की मला शब्द पुरवा हो स्वामी. आणि दुसऱ्या दिवशी काय आश्चर्य, त्यांचे जे मित्र आहेत सोनवणे सकाळीच त्यांच्या घरी आले आणि म्हणाले, काल रात्रीच माझे आईबाबा अक्कलकोटला जाऊन आले आणि येताना तुमच्यासाठी श्री स्वामींचा प्रसाद आणि विभूतीसुद्धा आणली आहे, तीच द्यायला मी आलो आहे. हे स्वामी समर्थांनी मला चरित्र लिहिण्यास दिलेले आशीर्वादच नाहीत का, असं त्यांना अगदी मनापासून वाटलं. माझे चरित्र हे लिहून पूर्ण झाले त्याच दिवशी माझा मित्र श्री शिवाजी बाबर हा नेमकाच आला, जो प्रिंटिंग प्रेस चालवतो, आणि त्याला हे चरित्राबाबत कळल्यावर त्याने स्वतः आपणहून पुढाकार घेतला आणि मला हे चरित्र सुंदरपैकी छापूनसुद्धा दिलं आणि तेही एकही रुपया न घेता. त्याचं म्हणणं की माझ्या मशीनवर हे स्वामी कार्य होत आहे, हे माझेच भाग्य नाही का? पहा भक्तमंडळी, अशी ही स्वामींची लीला आहे. काय म्हणणार याला आता? त्यांचं म्हणणं असं आहे की मी एक साधा संसारी माणूस आहे, इंजिनियर म्हणून नोकरी करणार आहे. आज जेव्हा लिहिलेले चरित्र माझं मीच वाचतो तेव्हा मला खूप आश्चर्य वाटतं. मी हे सारे कसे लिहू शकलो? चरित्र लेखन ओवींमध्ये मला कोण सुचवत गेलं? पहाटे 4 वाजता उठून मी हे लेखन करायचो ते कोणाच्या प्रेरणेने असावे, असं ते म्हणतात. ज्या कंपनीमध्ये ते काम करत होते त्याच कंपनीच्या MD त्यांना नेहमी म्हणायच्या की तळवलकर, तुमच्या हाताला यश आहे. आता मी देशात आणि परदेशात सुद्धा गेलेले प्रोजेक्ट्स खरंच सहजतेने पार पडायचे. आता या कामात कोणत्याही न चुकता एखादी व्यक्ती अशी भेटायची की जी शब्दशः स्टार्ट टू फिनिश माझ्याबरोबर काम का करायची आणि का राहायची, काही ओळख नाही आणि पाळख नाही. अशा या व्यक्तीला कोण बरं प्रेरणा देत असेल की मला मदत कर म्हणून. असे अनेक अनुभव तळवलकरांनी सांगितलेत. त्याच्यातला आणखीन हा अनुभव की गोरखपूर ते लखनौ बसने एकदा येत असताना त्यांची बस फैजाबाद येथे घागरा नदीत, शरयू नदीत म्हणजे पडली, तेव्हा ते त्याच्यातनं सुद्धा वाचले.
कोणाची लीला असेल ही, कोणाची किमया असेल. 1991मध्ये सुद्धा कामानिमित्त तामिळनाडू येथे ते गेले होते. त्यावेळेस कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये त्यांना रूम दिली गेली होती राहण्यासाठी आणि तिथे श्री स्वामी समर्थांचा फोटो होता. जणू काही ते सांगत होते की मी तुझ्यासोबत आहे, तुझे कार्य असेच सद्विवेकाने करत राहा. त्यांना भास झाला की हे सुद्धा स्वामींनी मला सांगण्यासाठीच आधीच माझ्या इथे येऊन माझ्या रूममध्ये स्थानापन्न झाले होते, असं त्यांचं ठाम मत आहे. ते म्हणतात की आज माझं वय 67 वर्ष आहे. आज मी, माझी पत्नी, मुलगा आणि सुनबाई सारेच अतिशय समाधानाने जगतो आहोत. आणखीन काय हवं? श्री स्वामींच्या आज्ञेनुसार सारेच जण साधे सहज सोपे सरळ जगतो आहोत. त्यांच्या घरी येणारा प्रत्येक जण आवर्जून हेच सांगतो की इथं आलं की घरामध्ये प्रसन्न असं छान वातावरण वाटतं. एक गोष्ट नक्कीच की हे घर श्री स्वामींचेच आहे. उद्या मी असलो नसलो तरी त्यांचेच राहणार आहे. स्वामी भक्त हो, असे अनेक अनुभव, इतके सुंदर सुंदर अनुभव श्री स्वामींचे येतात. त्यामुळे कधी हा प्रश्नच पडायला नको कोणाला की स्वामी आहेत की नाहीत. अनेकांच्या अनुभवांनी हे आजपर्यंत सिद्ध झालेलं आहे की स्वामी आहेत. हम गया नहीं जिंदा है या त्यांच्या वाक्याची प्रचिती ते वारंवार देत असतात आणि ते वारंवार त्यांचे भक्तही अनुभवत असतात. अनेक अनुभव इथे मी सादर करत असते. तुम्हाला कोणालाही असं वाटलं की आपणही अनुभव सांगितला पाहिजे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमचा अनुभवसुद्धा यूट्यूबवरती नक्की शेअर करेन. परंतु हा आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर याला एक लाईक नक्कीच करा. तसेच हा अनुभव तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या कुटुंबियांना शेअरही करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अनुभव सदैव मिळत राहतील. ShriSwamiSamarth.